राम्या, जग्या, गणप्या, घाला ती गाडीत समधी मेंढर, एक बी शिल्लक ठेवू नका. चल चल समधी, एक बी ठेवू नकोस. <laughs> चल चल.
ए, तुझ्या बाची आहेत पाहिजे मेंढर, माझ्या मेंढरासनी हात लावतोस? टक्कुर फोडीन तुझं, आप्पाला सांगीन.
<laughs> आप्पाला सांगतोस? अरे तुझा आप्पा चित्त राहिला तर ना.
अरे आप्पा,
आगे राहिली जित्ती तर सांग तुझ्या नवऱ्याला, आनंदा येऊन गेला.
दार उघड. अरे राक्षसा, दार उघड, दार उघड. माझे कोकर, माझे लेकर वागर तोडून नेली. हरणे घरे भिंगारे माघारी या ग. तुमची बघी तुम्हाला हाक मारतीया. हो द्या ग, घराकडे या ग, घराकडे या.
भागे, आज होरपळून मर, उद्या राग सावडायला येतो.
I I I I.
आनंदा, अरे माझं घर पेटवलंस, माझ्या बायका मुलांना जाळून टाकायचा डाव खेळलास. अरे माझ्या आयुष्याची राख रांगोळी केलीस तू. लय वाईट केलंस तू आनंदा, लय वाईट केलंस. किसन,
हा काय?
अरे भागीरथी आणि माझी पोरं कुठं असतील र? अरे काय करत असतील ती? त्यांना हुडकाय हवं. चल त्यासनी घेऊन येऊ.
तुम्ही कशाला? पोलिसांची नजर आहे तुमच्यावर. गावात सक्त पार आहे. आम्हीच आणतो वहिनीबाईला शोधून. करत दळालं. वहिनीबाई कुठं असल देवालाच ठाऊक.
अन्यायाचा सर्प सळसळे, डंख भिखारी गावाला, वारुळाचे फुत्कार जाळण्या एक निखारा पेटला, एक निखारा पेटला, एक निखारा पेटला. नंदादीप विझून गेला, देऊळ सोडून देव गेला, राक्षसाची लंका जाळण्या एक निखारा पेटला, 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 एक निखारा पेटला.
आप्पा, मला बी तुमच्या बरोबर अन्यायाविरुद्ध लढायचंय.
एक वेळ पंढरीत राहणं सोपं आहे इटुबा, पण माझ्या बरोबर राहणं लय कठीण. दारू सोडाया लागल, बिडी काडी बंद, आया बायाना पण मानाया लागल. कबूल?
समद कबूल आहे. मी बेल भंडारा उचलून शपथ घेतो.
चल. इन्स्पेक्टर साहेब, शोध घेताय का हजामत करताय? अजून बापू बिरूला पकडलं नाही.
आनंदराव, तुम्ही सभ्यता सोडून बोलताय.
साहेब, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. मला दिवस सांगा, दिवस कधी पकडणार त्या बाप्याला?
पोलीस खात्यात सांगून काही होत नाही, अचानक होतं.
अचानक? ही असली तुमची गुळमुळीत उत्तर. पण साहेब, मी तुमच्या भरोश्यावर राहिलो नाही. ही बघा माझी फौज.
फौज पाटा घेऊन फिरतोय काय?
होय, आज फौजपाटा घेऊन जाणार आहे तो तमाशाच्या फडावरती, घोंगराच्या तालावर नाचायला.
आनंदा, आज तुझ्या जीवाचं घुंगरू तुटणार आहे. चल भीम्या, नेम धरून उडवू बार.
पाठ लाग म्हणू का पाठ शिवी म्हणू, लप्पा छप्पी लय झाली. नार मी तरणी एकली हरणी, नजराच्या टप्प्यात आली. लई दिस झालं पाळत ठेवून, लई दिस झालं पाळत ठेवून, आला तुम्ही सरकार, अहो आला तुम्ही सरकार. नेमधरानी उडवा बार हो, नेमधरानी उडवा बार, नेमधरानी उडवा बार हो, नेमधरानी उडवा बार. बाण तरी सोडा न गोळी तरी झाडा, अहो बाण तरी सोडा न गोळी तरी झाडा, करताय कसला विचार, अहो पाहुणा करताय कसला विचार. नेमधरानी उडवा बार हो, नेमधरानी उडवा बार हो, नेमधरानी उडवा बार हो, नेमधरानी उडवा बार.
माझ सोनेरी अंग जसा केवड्याचा रंग, तंग शालू परे चोळी झाली आतंग. हिच सोनेरी अंग जसा केवड्याचा रंग, तंग शालू परी चोळी झाली. मदन बाग ही फुलून आली, मदन बाग ही फुलून आली, केले मी 16 शिणगार, अहो केले मी 16 शिणगार. नेमधरानी उडवा बार हो, नेमधरानी उडवा बार.
तरी सोडा न गोळी तरी झाडा, करताय कसला विचार.
आहा, नेमधरानी उडवा बार हो, नेमधरानी उडवा बार. मी बी हेरलंय तुला डाव्या डोळ्यामध्ये, मासा अडकल नजरेच्या अहो जाळ्यामध्ये.
हिन हेरलंय तुला डाव्या डोळ्यामध्ये, माझं अडकलं नजरेच्या जाळ्यामध्ये.
सावध राहून पाऊल टाका, सावध राहून पाऊल टाका, सावज होईल पसार, तुमचं सावज होईल पसार. नेमधरानी उडवा बार, नेमधरानी उडवा बार.
तरी सोडा न गोळी तरी झाडा, करताय कसला विचार.
हो, नेमधरानी उडवा बार, नेमधरानी उडवा बार.
भरते उसास मी भरल्या उरात हो, इश्कबाजी करा पहिल्या भरात हो. भरते उसासही भरल्या उरात हो, इश्कबाजी करा पहिल्या भरात हो. सोन्याची संधी वाया जाईल, सोन्याची संधी वाया जाईल, रातीत उडवा बहार, तुम्ही रातीत उडवा बहार. नेमधरानी उडवा बार हो, नेमधरानी उडवा बार हो, पाहुणा नेमधरानी उडवा बार हो, नेमधरानी उडवा बार, हा नेमधरानी उडवा बार हो, नेमधरानी उडवा बार.
नेम धरून उडवा बार, नेम धरून. बाप्या तू?
तर मग आनंद्या,
बापू, अरे बापू चुकलं माझं, माफ कर मला. अरे बापू सोड तू मला.
मी तुला सोडतो, पर हे वैर मिटलं पाहिजे. गाव गुन्ह्या गोविंदानं नांदलं पाहिजे. आया बनींची आबरू राखली पाहिजे.
होय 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 बापू होय, समद कबूल हाय.
कबूल?
होय होय.
हात बांधा रे याचं. नीट बांधा. लय माजलाय. नीट बांधा. आता धावतो बापू बिरू काय आहे ते.
बापू, अरे बाप.
पेरलं तसंच उगवलं. चांग भला रे, चांग भला.